नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा धुराळा संपला, आता भेटीगाठी व गुप्त बैठकांवर जोर, ईसीची करडी नजर. 2019मध्ये जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला, मग खरे गद्दार कोण? सीएम शिंदेंची उद्धव ठाकरेंवर टीका. बारामतीतील अखेरच्या सभेत अजित पवार भावूक, आईपुढे म्हणाले निवडणुकीत साथ द्या, प्रत्येकाला हवाहवासा वाटेल असा तालुका करीन. एक है तो सेफ है, राहुल गांधी फेक है. काँग्रेसच्या काळातच अदानी यांची प्रगती, विनोद तावडेंचा राहुल गांधींवर निशाणा. हिंदुत्वाला तडा घालण्याचे काम शरद पवारांनीच केले, सगळे पक्ष मेले तरी चालतील पण महाराष्ट्र जगला पाहिजे, राज ठाकरे. बारामतीसाठी आम्ही 50 वर्षे काम केले, युगेंद्र आमच्यापेक्षाही जोमाने काम करेल, शरद पवारांनी व्यक्त केला विश्वास. मुख्यमंत्री शिंदेंच्या खात्यात 74 कोटींचा घोटाळा, आदित्य ठाकरे यांचा पत्रकार परिषदेतून गंभीर आरोप. आणि मोदींचा एक है तो सेफ हैचा नारा अदानींसाठी, राहुल गांधी यांचा मुंबईत थेट आरोप. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. क्षीरसागर मुक्त बीड करण्यासाठी सगळ्यांची इच्छा आहे, यासाठी मी सुद्धा पुढाकार घेत असून अपक्ष उमेदवार असलेल्या डॉक्टर ज्योतिताई मेटे, अनिलदादा जगताप यांनी आज एकत्र येऊन पत्रकार परिषद घ्यावी. त्या ठिकाणी सर्वांच्या नावाने चिठ्ठी टाकून एक चिठ्ठी काढावी, ज्याच्या नावाची चिठ्ठी निघेल त्याच्या पाठीमागे सर्वांनी उभे राहून मोठ्या मताधिक्याने त्याला विजयी करावे, तरच क्षीरसागर मुक्त बीड होईल, असे आवाहन संभाजीराजे छत्रपती यांच्या तिसऱ्या आघाडीतर्फे बीड विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणात असलेले कुंडलिक खांडे यांनी अपक्ष उमेदवार अनिलदादा जगताप आणि डॉक्टर ज्योतिताई मेटे यांना केले. कुंडलिक खांडे यांनी केलेल्या या आव्हानाला ज्योतिताई मेटे आणि अनिलदादा जगताप कशा प्रकारे प्रतिसाद देतात याकडे संपूर्ण बीड विधानसभा मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. यावेळी सभेसाठी छत्रपती संभाजी महाराज, दीपक केदार, गेवराईच्या उमेदवार पूजाताई मोरे आदींची उपस्थिती होती. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी 1999ला सुरेश धस यांच्या हाती कमळ दिले होते. आता पुन्हा मी 2024मध्ये सुरेश धस यांच्या हाती कमळ देत आहे. सदैव गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणाऱ्या सुरेश धस यांच्या मागे आपली ताकद उभी करा आणि त्यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा, असे आवाहन भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सचिव आमदार पंकजाताई मुंडे यांनी केले. आष्टी विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई आठवले गट आणि मित्र पक्षाच्या महायुतीचे उमेदवार सुरेश धस यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत त्या बोलत होत्या. त्या पुढे बोलताना म्हणाल्या की सुरेश धस हे गोरगरिबांना सतत मदत करणारे, कष्ट करणारे, शेतकऱ्यांचे प्रश्न माहीत असणारे एकमेव उमेदवार आहेत. लोकांच्या दुःखावर फुंकर घालून त्यांच्या पाठीवर हात ठेवून बोलणारं हे व्यक्तिमत्व असून त्यांच्या एवढे कष्ट कोणीही घेऊ शकत नाही.
हे संपूर्ण जिल्ह्याने पाहिले आहे. त्यामुळे तुम्ही सुरेश धस यांचा प्रचंड मतांनी विजय करा असे आवाहन आमदार पंकजाताई यांनी केले. यावेळी व्यासपीठावर साहेबराव दरेकर, भाजपा जिल्हा अध्यक्ष त्यामुळे तुम्ही सुरेश धस यांनाच प्रचंड मताने विजयी करा असे आवाहन आमदार पंकजाताई मुंडे यांनी यावेळी केले. यावेळी व्यासपीठावर साहेबराव दरेकर, भाजपा जिल्हा अध्यक्ष शंकर देशमुख, वाल्मिक निकाळजे, सुरेश उगल मुगले, आष्टीचे नगराध्यक्ष जिया बेग, नगराध्यक्ष रोहिदास गाडेकर, बाबूराव केदार, अभिजित शेंडगे, विजय गोल्लार, मार्केट कमिटीचे सभापती रमजान तांबोळी, किरण शिंदे पाटील, तात्याराव हुले पाटील, किरण बांगर आदींची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, आष्टी. बीड विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून निवडणुकीच्या रिंगणात असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार डॉक्टर योगेश क्षीरसागर यांची मतदारसंघातील शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागात देखील प्रचंड लोकप्रियता दिसून येत आहे. विकासाचे व्हिजन असलेले, मनमिळाऊ स्वभाव, दिलेला शब्द पाळणारे, रुग्णसेवेच्या माध्यमातून जनतेच्या सुखदुःखात सहभागी होऊन निस्वार्थीपणे सेवा करणारे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख निर्माण झालेली आहे. बीड विधानसभा मतदारसंघातील शहर, गाव, वाडी, वस्ती आणि तांड्यावर सुद्धा सर्व जाती धर्मातील जनतेचा मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि प्रचारादरम्यान ठिकठिकाणी होत असलेले स्वागत म्हणजे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी गेल्या अनेक वर्षात केलेल्या निस्वार्थी सेवेची व त्यांचे वडील डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांनी केलेल्या विकास कामांची ही पावतीच म्हणावी लागेल. पत्नी डॉक्टर सारिकाताईंची खंबीर साथ व माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर आणि सामान्य जनतेचा आशीर्वाद, त्यामुळे निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात तरी डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारल्याचे चित्र दिसून येत आहे. आता केवळ 20 तारखेची मतदान प्रक्रिया ही औपचारिकता शिल्लक राहिली असून ज्या दिवशी जयदत्त अण्णा यांनी पाठिंबा जाहीर केला त्याच दिवशी डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या विजयावर शिक्कामोर्तब झाले असल्याची चर्चा सामान्य मतदारांमध्ये ऐकण्यास मिळत आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणुका 2024 साठी दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी होणाऱ्या मतदान प्रक्रियेच्या अनुषंगाने बीड जिल्हा पोलीस दलातर्फे जय्यत तयारी करण्यात आल्याची माहिती आज बीडचे पोलीस अधीक्षक श्री अविनाश बारगळ यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली. पाहुयात यावेळी पोलीस अधीक्षक नेमकं काय म्हणाले ते.
बीड जिल्ह्यात आपले 2416 बूथ आहेत. या एकूण बूथसाठी 2057 पोलीस अंमलदार व 1417 गृहरक्षक दलाचे जवान तैनात करण्यात आलेले आहेत. बीड जिल्ह्यासाठी बाहेरच्या जिल्ह्यातून 900 पोलीस अंमलदार व 2000 होमगार्ड्स हे प्राप्त आहेत. अतिरिक्त अधिकारी यामध्ये 6 पोलीस उपअधीक्षक, 25 पोलीस निरीक्षक, 50 सहाय्यक पोलीस निरीक्षक असा बंदोबस्त प्राप्त झालेला आहे. यामध्ये बॉर्डर सिक्युरिटी फोर्सच्या 3 कंपन्या, 2 कंपन्या CRPF, 1 company Kerala police आणि SRPFच्या 2 कंपन्या उपलब्ध झालेल्या आहेत. मतदान आणि स्ट्रॉंग रूम याच्यासाठी म्हणजे पोलिंग झाल्यानंतर 3 कॉर्डन राहतात. पहिला कॉर्डन सेंट्रल रिझर्व्ह सेंट्रल फोर्सेसचा, दुसरा स्टेट फोर्सेसचा स्टेट रिझर्व्ह आर्म पोलीस, तिसरा लोकल पोलीस, असे 3 कॉर्डनमध्ये बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. येत्या 20 तारखेला होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा, लोकशाही प्रक्रिया बळकट करावी, निर्भयतेच्या वातावरणात मतदान करावे. पोलीस यंत्रणा मतदान प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी पोलीस यंत्रणा सुसज्ज आहे. जे उपद्रवी लोक आहेत ते उपद्रवी लोक आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत. आदर्श आचारसंहिता दरम्यान व त्याच्या आधी सुद्धा अशा लोकांना प्रतिबंधक कारवाई आमच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि अशा लोकांवर विशेष आमचे लक्ष आहे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.